T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये शिवसेना दौंड तालुक्याच्या वतीने शिवदुर्गा महोत्सव आयोजित करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष महेशदादा पासलकर यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिवसेना दौंड तालुक्याच्या वतीने महेशदादा पासलकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या पाच दिवसीय प्रदर्शनात शेतीविषयक स्टॉल, महिला बचत गट स्टॉल, फूड फेस्टिवल आणि बरेच काही स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले. लहान मुलांसाठी पाळणे. निश्चितच हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी उत्पन्न वाढीसाठी उपयुक्त ठरणारे आहे. तसेच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकऱ्यांच्या विविध स्टॉलला भेट देत आहेत. नवीन प्रकारचे बी बियाणे, शेतीविषयक अत्याधुनिक अवजारे, ट्रॅक्टर, खाद्यपदार्थ स्टॉल व प्रदर्शनास शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.